नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 2024च्या पीक विम्यासंदर्भातला महत्त्वाचा असा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे आणि अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. जो काही रखडलेला पीक विमा होता तर तो पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आणि आता जे काही 25% अग्रिमची रक्कम होती आणि जी काही 75% उर्वरित रक्कम होती, असा एकूण 100% जो काही पीक विमा आहे तो आता मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर त्यामध्ये सर्वात आनंदाची बातमी म्हणजे दोन ट्रिगरच्या अंतर्गत जी काही वाढीव रक्कम दिली जाणार आहे, म्हणजेच 18,058 कोटीची जी काही वाटप आहे तर ती वाटप आजपासून या बँक खात्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये निघू शकतो किंवा तुम्ही का पीक विम्यापासून वंचित आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, 2024च्या उर्वरित पीक विमा 75% म्हणजेच AIP म्हणजेच भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि हे जिल्हे कोणते आहे तर त्या किंवा त्या महसूल मंडळ कोणते आहे, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामाचा जो काही 2024चा हेक्टरी रुपये किती मिळणार आहे किंवा 23चा किती मिळणार आहे, त्याचबरोबर हे वितरण होणार तर ते केव्हा होणार याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि त्या व्यतिरिक्त EIC म्हणजेच भारतीय कृषी पीक विमा कंपनी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे त्या त्या जिल्ह्याच्या माध्यमातून आता दोन ट्रिगरच्या अंतर्गत जी काही रक्कम आपल्या पर्यंत पोहोच होणार आहे तर ती रक्कम 1858 कोटीची जी काही रक्कम आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ट्रिगरच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. तर एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील 284 कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याच बरोबर धाराशिव जिल्ह्यात अधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा म्हणजे 2023चा खरीप हंगाम 2023साठी जी काही 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती त्यानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. परंतु पोस्ट हार्वेस्टरच्या माध्यमातून आणि ट्रिगर 2च्या माध्यमातून जो काही पीक विमा प्रयोगाअंतर्गत जी काही नुकसान झालेली आहे, त्याचबरोबर जिल्हाधिकारी अंतिम आणेवारी आणि जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची जी काही गेल्या वर्षीचा 2024चा आणि 23चा ते पीक विमा 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करून करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. परंतु जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी आणेवारी असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये जो काही पीक विमा आहे तो जमा केला जाणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका जो आहे तो म्हणजे धाराशिव शहर व धाराशिव ग्रामीण, त्याचबरोबर आंबेजोगाई, बेंबळी, करंजखेड, कोरेगाव, पाडळी, तेल, ढोकी व येडकी आणि जागजी. तर हे जे काही महसूल मंडळ आहे धाराशिव जिल्ह्यातील, या महसूल मंडळांमध्ये उर्वरित 75% पीक विमा हा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर सोयाबीन व कापूस या पिकासाठी हा उर्वरित 75% पीक विमा जवळपास 18,000 प्रति हेक्टर मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती वर्तवली जात आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील दुसरा तालुका म्हणजे तुळजापूर. तर या तालुक्यांमध्ये सावरगाव असेल, मंगरुळ असेल, आर्णी असेल, बुद्रुक, त्याच्यानंतर सलगरादी, इटगळ, तामसवाडी यांना 75% पीक विम्याचं वाटप लवकरच केलं जाणार आहे. त्यानंतर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, मळसूर, मुळद, बडंग, मुरुम व लाहोरा या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही पीक विमा आहे तो जमा केला जाणार आहे. त्यानंतर पीक विम्या या तालुक्यामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम ही लवकरच जमा केल्याची अशी मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला आहे. त्यानंतर लाहोरा तालुक्यातील लाहोरा, माळणी, देऊळगड, धानोरी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर कळंब तालुका असेल तर कळंब तालुक्याचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा येरमाळा, मचखान, शिरडोन व नायगाव या 3 महसूल मंडळांना अमरावती उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर परांडा तालुका असेल तर परांडा तालुक्यामध्ये सुद्धा परांडा, अनाळा, शेगाव व सोनारी या महसूल मंडळांमध्ये हा पीक विमा जो आहे तो बँकेच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर खरीप हंगाम 2023चा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली होती आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला नव्हता. त्या काही शेतकऱ्यांना आता सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर या शेतकऱ्यांना सुद्धा आता गेल्या वर्षीचा जे काही ₹1 भरून पीक विमा काढलेला होता त्या शेतकऱ्यांना आता 25% अग्रिमचा व उर्वरित 75% पीक विमा जो आहे तो असा एकूण 100% पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पीक विमा आहे तो EIC म्हणजेच जी कंपनी सरकारी गव्हर्नमेंट कंपनी आहे ती भारतीय कृषी पीक विमा कंपनी हिच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा राबवण्यात आलेला होता. आणि या 16 जिल्ह्यातील ज्या ज्या महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा जमा केला गेलेला आहे या सर्व जिल्ह्यातील हा पीक विमा मोठ्या प्रमाणावरती मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जे शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता हा 75% पीक विम्या त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर त्यामध्ये जवळपास 284 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे तो कंपनीच्या माध्यमातून मंजूर देखील करण्यात आलेला आहे. आणि याच महिन्याच्या अखेरीपर्यंत म्हणजे 26 ते 27 तारखेपर्यंत हा जो काही पीक विमा आहे तो जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पीक विमा कंपन्यांकडून दिली जात आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून ही सर्व माहिती देण्यात आलेली आहे. आणि याच जिल्ह्याच्या व्यतिरिक्त भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा खरीप हंगाम 2023 आणि 24 म्हणजेच पीक विमा कंपनीने नुकसान जे झालेले होते त्यांनाही आता उर्वरित जे काही 16 जिल्हे आहेत त्यामध्ये 75% पीक विमा मोठ्या प्रमाणावरती वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 16 जिल्ह्यातील महत्त्वाचा असं अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.